तीस तीस अठ्ठ्याण्णव आणि ऐंशी किर्लोस्कर रेल्वे गेट एकशे बारा आज मंगळवार पासून दोन दिवस बंद पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी येथील रेल्वे गेट नंबर एकशे बारा आज मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर सकाळी नऊ वाजल्यापासून दिनांक वीस डिसेंबर रात्री नऊ वाजेपर्यंत सदरचे किर्लोस्करवाडी गेट नंबर एकशे बारा रेल्वेच्या कामासाठी दोन दिवस बंद राहील त्यामुळे दुधंडी पुंदी नागराळे रामानंदनगर बुर्ली कुंडल या तालुक्यातील महत्वाच्या आणि अत्यंत रहदारीच्या रस्त्याच्या दळणवळणावर मोठा परिणाम होणार आहे त्यामुळे या मार्गावर येणाऱ्या वाहनांना घोगाव अमणापूर पलूस मार्गे फिरून जावे लागणार आहे विद्यार्थी नोकरदार वर्गाला अवजड वाहनांना वाहतूकही पर्यायी मार्गाने करावी लागणार आहे मध्य रेल्वेने गेटच्या बाजूला सूचना फलक लावून याबाबत कल्पना दिली आहे तसेच स्थानिक प्रशासनाला पत्रकाद्वारे कळवले आहे यामध्ये नागरिकांना पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याची विनंती करण्यात आली आहे